नमस्कार, Cooking Marathi Tadka या youtube चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी नाश्त्यासाठी अस्सल एकदम महाराष्ट्रीयन पद्धतीचे पोहे बनवणार आहे. तर त्यासाठी आपण तेल घेतलेलं आहे 2 ते 2.5 चमचे. तर सगळ्यात अगोदर आपण हे शेंगदाणे तळून घेणार आहे छान, अतिशय असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. पोहे भिजायला घेतलेले आहेत. एक 2 मिनिट झालं खळखळ धुवून आपण याच्यातलं पाणी निथरून घेतलेलं आहे. ते आता शेंगदाणे आपण छान भाजून झाले, आता काढून घेऊ. तर हे अशा पद्धतीनं आपण हे शेंगदाणे छान ह्याच्यावर थंड ह्याच्यावर टाकल्यानंतर आणखी कुरकुरीत होतात. ते मीठ पण टाकून घेते, अंदाजाने मीठ टाकायचं, एवढी तर अंदाज असतोच गृहिणीला किती टाकायचं काय नाही, आणि जर अंदाज नसेल तर अर्धा चमचा टाकलेला आहे. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्येच, कारण असं कच्च्या अशा पोह्यावर मीठ टाकल्यानंतर चव छान लागते त्याला आणि मीठ सगळ्याला लागतं, एका ठिकाणीच राहत नाही. तर इकडं आता ह्याच तेलामध्ये आपण मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी टाकते पाव चमचा, जिरे पाव चमचा आणि एक मोठा उभा कांदा आहे तो टाकते आणि लगेच कढीपत्ता पण टाकणार आहे. हिरवी मिरची पण टाकू आणि आपल्याला जास्त कांदा असा तळून घ्यायचा नाही, कारण करकरच ठेवायचा आहे कांदा. पोह्यामध्ये कांदा असा करकरीत छान लागतो, त्याच्यामुळे जास्त तळायचा नाही. आणि या वेळेला आपण थोडासा डाळवा पण टाकणार आहे. डाळवा ऑलरेडी भाजलेला असतो, त्याच्यामुळे ह्याला जास्त काही तळून वगैरे घ्यायची गरज लागत नाही, त्याच्यामुळे सगळ्यात शेवटी आपण डाळवा टाकणार आहे. आणि आता टाकू आपण हळद, तर हळद पाव चमचा आणि लगेच आपण हे भिजवलेले पोहे टाकून घेणार आहे. आणि छान मिक्स करून घ्यायचे.
तर हे असे एकदम एकजीव केल्यानंतर आता भरपूर अशी आपण कोथिंबीर टाकणार आहे. सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकायची आणि छान मिक्स करून घेते. सर्रास आपल्या मराठवाड्यात म्हणा किंवा महाराष्ट्रात म्हणा हे नाश्त्यासाठी आपल्याकडे पोहे होतातच. तर अशा पद्धतीनं ही एकदम सोपी आणि सगळ्यांच्या आवडीची अशी ही नाश्त्याचा प्रकार आहे, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत ही शेअर करते. तर आता तुम्हाला सर्व करून दाखवते ही. तर हे अशा पद्धतीने आपलं झटपट असे नाश्त्याचे पोहे तयार झालेले. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला अस्सल गावरान पद्धतीनं आणि महाराष्ट्रीयन पद्धतीनं केलेलं हे नाश्त्यासाठी पोहे, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हो, पोह्यासोबत असे थोडेसे फरसण, कांदा, लिंबू आणि दही असेल तर मग तर मजाच वेगळी आहे. तर नक्की मला कमेंट करा. Thank you.